नमस्कार. सर्वप्रथम मी अंबाजोगाई शहरातील सुजाण नागरिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांनी या नगरपरिषद निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमतानं अंबाजोगाई शहर परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार ज्येष्ठ नेते आदरणीय नंदकिशोरजी मुंदडा यांना नगराध्यक्षपदी विराजमान केलं. तसेच अकरा नगरसेवक ते सुद्धा बहुमतानं दिलं. आणि यामध्ये विशेष कौतुक असं की मोदीमुक्त नगर परिषद केलेली आहे. आणि प्रभाग क्रमांक एकमध्ये सन्माननीय राजकिशोर मोदी यांचे चिरंजीव संकेत मोदी एक सामान्य कुटुंबातल्या सामान्य कुटुंबातल्या तरुण मुलानं त्यांचा पराभव केला. त्या मुलाचे वडील पानपट्टी चालवतात, एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे आणि त्यानं प्रचंड त्याचं काम आहे त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी ओपनच्या जागेवर एक मातंग समाजातला मुलगा आहे, त्यानं त्या ठिकाणी निवडून आलेला आहे. त्याच्यामुळं या अंबाजोगाई शहरातल्या नागरिकांचं मानावं तेवढं आभार कमीच आहेत. जे सुरुवातीपासून समजा काकाजीची उमेदवारी जाहीर झाली, लोकांमध्ये प्रत्येकाला वाटत होतं की या माणसानं स्वतःसाठी चाळीस वर्ष लोकांसाठी घालवलेत, यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी एवढी वेळ आहे त्यांना मतदान रूपी त्यांना आशीर्वाद देण्याची, तर ते ठरवलं. आणि ज्या दिवशीपासून त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशीपासूनच त्यांचा विजय निश्चित झाला होता. आणि त्यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा असणारे युवा नेते अक्षयभैया मुंदडा यांनी की या निवडणुकीचं कॅम्पेनिंग अतिशय नियोजनबद्ध केलं, मुद्देसूद मांडणी केली आणि त्याला विरोधक फोडू शकले नाहीत. आणि त्यामुळं या ठिकाणी आमच्या अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीला यश संपादन झालेले आहे. त्याच्यामुळे परत एकदा मी अंबाजोगाई शहरातील तमाम नागरिकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आमदार नमिताताई मुंदडा यांचा जो विकास आहे या नगरपरिषद निवडणुकीत तो किती यशस्वी झाला?
नक्कीच अंबाजोगाई प्रशासक जो चार वर्षाचा होता त्या काळामध्ये अंबाजोगाई शहरात झालेली विकास कामे, प्रत्येक समाजात त्यांनी जे कामं केले, समजा मुस्लिम समाजासाठी असतील, दलित समाजासाठी असेल, प्रत्येक भागात त्यांनी काम केलेले, तर त्या भागात विकास कामांचा आम्हाला ह्या नगरपालिका निवडणुकीत प्रचंड फायदा झालेला आहे आणि तो ह्या दिसून पण आलेला आहे प्रत्येक ठिकाणी. कारण कुठल्या समाजात मुस्लिम समाजाचा त्या ठिकाणी प्लस आहे काकाजी, कुठल्याही ज्या ज्या एरियात जातात तिथं काकाजी पहिल्या फेरीपासून ते सातव्या फेरीपर्यंत एकाही फेरीत काकाजी मायनस नाहीत. प्रत्येक फेरी अख्ख्या त्यांना त्यांचं मताधिक्य वाढत गेलं आणि त्यांचा विजय झाला.